सातपूर परिसरातील अशोकनगर या भागात MIDC area असल्याने कामगारांचा विचार करत आबा देवरे यांनी अत्यंत अल्प दरात पुरी भाजी केंद्र सुरू करण्याची संकल्पना राबविली आणि 24 मार्च रोजी होळी या सणाच्या पवित्र दिनानिमित्त आणि विद्यार्थी वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीम सय्यद यांच्या हस्ते प्रेमाची गरमागरम पुरी भाजी या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सातपूर विभागातील विद्यार्थी वाहतूक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अझीम सय्यद व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आबा देवरे यांना पुढील व्यावसायिक भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच एक स्कूल बस चालक व्यवसाय सांभाळत असताना कामगारांचा विचार करून अत्यंत अल्प दरात नागरिकांना जेवणाची व्यवस्था करून देतो, हे खूप मोलाचे सहकार्य म्हणता येईल, असे गौरव उद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले. तसेच या उद्घाटन प्रसंगी अझीम सय्यद.